हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे रक्ताचं नातं. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या शनिवारी सकाळी एकच प्रसंग घडायचा. दाराची बेल वाजायची. आई हलक्या पावलांनी जायची, दरवाजा उघडायची आणि दारात उभा असलेला तोच मुलगा म्हणायचा, "इथे राजेश पाटील राहतात का?" आईचा चेहरा क्षणभर बदलायचा, पण ती नेहमीच तेवढंच म्हणायची, "नाही रे बाबा, इथे कोणी राजेश पाटील राहत नाहीत." आणि दरवाजा सावकाश बंद करायची. मी तेव्हा प्रत्येक वेळी आईकडे पाहायचो. ती काही क्षण शांत राहायची आणि मग नेहमीसारखं घरात काम करायला लागायची. पण तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक असायची, काहीतरी लपवण्याची. तो मुलगा दर महिन्याला यायचा, अगदी घड्याळासारख्या वेळेवर. वय असेल साधारण 15-16 वर्षांचं. डोळे तेजस्वी, आवाज नम्र, पण काहीतरी विचित्र ओळखीचं होतं त्याच्यात. वडील गेल्याला आता 2 वर्षं झाली होती. अपघातात अचानक गेले. त्या दिवसानंतर आई फार बदलली. हसणं कमी झालं, बोलणंही कमी. घरातली प्रत्येक गोष्ट अजूनही वडिलांच्या आठवणीने भरलेली होती. त्यांचा टेबल, त्यांचे चष्मे आणि खास करून त्यांच्या रक्तदानाचे प्रमाणपत्र. हो, वडील रक्तदानात फार सक्रिय होते. प्रत्येक 3 महिन्यांनी ते रक्तदान करायचे. त्यांच्या टेबलावर अजूनही एका फ्रेममध्ये फोटो होता, वार्षिक सर्वोत्तम रक्तदाता राजेश पाटील. आई त्या फोटोकडे बघून काही वेळ शांत बसायची. एके दिवशी मी ठरवलं, त्या मुलाच्या मागे जाऊन बघायचं. आईला न सांगता मी दुरून त्याचं निरीक्षण केलं. तो मुलगा साध्या कपड्यात, हातात एक छोटं पाकीट घेऊन आला होता. नेहमीप्रमाणे विचारलं, "इथे राजेश पाटील राहतात का?" आई म्हणाली, "नाही." तो शांतपणे मान हलवून निघून गेला. पण यावेळी मी त्याच्या मागे गेलो. तो थेट जवळच्या रुग्णालयात शिरला, संजीवनी हॉस्पिटल. कुतूहलाने मीही मागे गेलो. रिसेप्शनवर त्याने एका नर्सला काही कागद दिले आणि ती नर्स म्हणाली, "तू पुन्हा आलास? डॉक्टरांनी सांगितलं ना, त्या व्यक्तीबद्दल आपल्याकडे माहिती नाही." मुलगा म्हणाला, "माझ्या आईने सांगितलं होतं, माझं आयुष्य त्या माणसामुळे मिळालंय. मी फक्त त्यांना भेटू इच्छितो."
ते शब्द माझ्या कानात ठाण मांडून बसले. संध्याकाळी घरी आलो तेव्हा आई पूजा करत होती. मी थेट विचारलं, "आई, तो मुलगा कोण आहे?" ती काही क्षण शांत राहिली आणि मग म्हणाली, "कोणता मुलगा? मी ओळखत नाही त्याला." पण तिच्या आवाजात हलकी थरथर होती. त्या रात्री मला झोप आली नाही. मी वडिलांच्या जुन्या कपाटात शोध घेऊ लागलो. फाईल्स, कागद, जुने रेकॉर्ड्स. आणि एका फाईलमध्ये मला सापडला रक्तदान केंद्राचा अहवाल, ज्यावर वडिलांचं नाव होतं आणि खाली लिहिलं होतं, दात्याच्या रक्तामुळे एका नवजात बालकाचं प्राणरक्षण झालं. त्या अहवालावर एक नोट होती. दात्याचं नाव राजेश पाटील. लाभार्थी राहुल देशमुख, शिशु. जन्मदिनांक 12 मार्च 2010. माझ्या अंगावर काटा आला. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा त्या रुग्णालयात गेलो. रिसेप्शनवर विचारलं, "राहुल देशमुख नावाचा मुलगा इथे उपचार घेतो का?" नर्सने थोडं बघितलं आणि म्हणाली, "हो, पण तो आता नियमित येत नाही. त्याची आईच येते कधी कधी." मी तिला विचारलं, "त्याच्या वडिलांविषयी काही माहिती आहे का?" ती म्हणाली, "त्याचे वडील नाहीत. आईने सांगितलं होतं, एका अज्ञात रक्तदात्यामुळे तो जिवंत आहे." त्याच वेळी मागून आवाज आला, "तुम्ही कोण?" मी मागे वळलो आणि समोर एक साधी पण थकलेली स्त्री उभी होती. तीच बहुधा राहुलची आई होती. मी सगळं सांगितलं. माझे वडील, त्यांचं नाव, रक्तदान वगैरे. ती क्षणभर शांत राहिली आणि म्हणाली, "हो, राजेश पाटील. मी ते नाव कधीच विसरू शकले नाही." तिचे डोळे पाणावले. ती पुढं म्हणाली, "माझ्या मुलाचा जन्म झाला तेव्हा त्याला दुर्मिळ रक्तगट लागला होता. रक्त मिळत नव्हतं. डॉक्टर म्हणाले, एकच दाता आहे शहरात, आणि तो होता तुमचे वडील. त्यांनी दोनदा रक्त दिलं आणि त्याच्यामुळे माझा मुलगा जिवंत राहिला. मी त्यांच्या घरी भेटायला गेले होते, पण त्यांनी फक्त हसून म्हटलं होतं, मी माझं कर्तव्य केलं, पण त्याला मोठं झाल्यावर सांग की जीवन देणारं रक्त अनोळखीचं असलं तरी नातं कायम असतं." त्या संध्याकाळी मी आईसमोर सगळं ठेवलं. सुरुवातीला ती काही बोलली नाही. शेवटी तिने तिच्या ओंजळीतून एक लिफाफा काढला. त्यावर लिहिलं होतं, माझ्या रक्ताच्या मुलासाठी. आई म्हणाली, "तुझ्या वडिलांनी हे पत्र त्या मुलासाठी ठेवलं होतं, पण त्याच्या आईने कधी पत्ता दिला नाही. म्हणून मी दरवेळी सांगते, इथे राजेश पाटील राहत नाहीत. त्यांना माहिती नव्हतं तो परत येईल असा."
मी तो लिफाफा राहुलकडे पोहोचवला. पत्रात वडिलांनी लिहिलं होतं, राहुल, तू मला कधी पाहिलं नाहीस, पण माझं रक्त तुझ्यात वाहतंय. जर कधी जगणं कठीण वाटलं तर लक्षात ठेव, तुझ्या एका अनोळखीचं धैर्य आहे. तू माझा नाहीस, पण माझ्या रक्ताचं नातं आहेस. राहुल ते वाचताना रडत होता. तो म्हणाला, माझे बाबा नसले तरी आता मला माहीत आहे, कोणाचं तरी रक्त माझं आयुष्य बनलं आहे. काही महिन्यांनी राहुल पुन्हा आमच्या दारात आला. यावेळी आई दार उघडलं तेव्हा तो म्हणाला, इथे राजेश पाटील राहतात का? आई हसली, डोळ्यातून पाणी आलं आणि म्हणाली, हो रे, आता इथेच राहतात, तुझ्या हृदयात. त्या दिवसानंतर राहुल दर महिन्याला नाही तर दरवर्षी वडिलांच्या पुण्यतिथीला यायचा. आई त्याच्यासाठी जेवण बनवायची आणि त्याचं हसणं ऐकून म्हणायची, पाहिलंस का, तुझं रक्त अजूनही जिवंत आहे. घर पुन्हा हसण्यानं भरलं आणि मला कळलं, काही नाती शब्दांनी नाही, रक्ताने आणि माणुसकीने बनतात.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.